हे बघा, एवढं साहित्य झोलीत भेटलंय आणि झोली काढतात त्यात. हे महाराज आहेत. हे भैरवनाथाचं मंदिर आणि आज आहे दत्त जयंती. संध्याकाळच्या जेवणाची मंदिरात तयारी चालली आहे. बघा, असं मोठ्या संख्ये क्वांटिटीमध्ये जेवण बनतं इथं.
नीट बसले. हा, या ताई आहेत आमच्या मंगल ताई आणि ही ताईंची मुलगी. कापतोय कोबी. आणि बघा, आम्हाला मंदिरात उपवास आहे म्हणून काय आहे जे खायला, बटाटा आणि शेंगदाण्याची उसळ दिली खायला. आणि एवढ्या लेडीज आल्यात मदतीला.
जागृती भारी काम करतोय.
कोथिंबीर साफ करतात बघा, हे सगळे कोथिंबीर साफ करतात.
हा, व्हिडिओ करतोय जागृती. कर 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 जागृती.
आणि सगळ्या महिला आल्यात मदत करायला मठात. आणि टेबल लावतात जेवणासाठी. आमच्या ताई पण आल्यात भाजी कापायला.
मी तशीच आली, तयारी पण नाही केली. हिला फोन केला बरं, ही बोलते आहे काय.
वड्यांचा पीठ देवाला प्रसादासाठी वडे आहेत नैवेद्यावर. आणि इथे चालल्या चपात्या. संध्याकाळची तयारी चालली. हे आहे चपाती. इथे बनतंय जेवण. बघा केवढी मोठी टोपं आहे. इथं फोडण्या देतात भाज्यांना. हे टेबल खुर्ची लावल्यात, लावायचं काम चाललंय. संध्याकाळी जेवण आहे. हे बघा, सगळी मुलं अशी सेवा करतात दिवसभर. इथे खुर्च्या वगैरे पुसून ठेवतात आणि अशी मंदिरात सेवा असते. भाज्या कापून ठेवल्यात सगळ्या. आणि संध्याकाळी इथे महाप्रसाद आहे नवनाथ मंदिरात. वड्यांचं पीठ आहे ना, हे देवाला प्रसादात वडे आवडतात, ते वड्यांचं पीठ आहे. किती किलो? तीस किलो. तीस किलो वडे प्रसादासाठी म्हणतात. महाप्रसाद आहे नवनाथ मंदिरात. आणि हे आहेत महाराज मंदिरातले. किती छान सजावट केली बघा मंदिरात.
आणि इथे चाललं लाडू भरायचं काम. हे जेवणावर लाडू असतात सगळ्या पंक्तीला. आणि हे आहे हो बघा, कशी सजावट किती छान केली.
या आनंद ये बाहेर.
शॉट घेऊ दे ना सगळं वाईड अँगल
आता कुठं लावतो केळीच्या तू?
आता नाही लावत, दोन लावायचे पण ते टाइम लागेल, त्यापेक्षा शॉर्ट घ्यायचे. तू काय कर, हा बघ, हा इथं शेक लावते.
रांगोळी बघा किती छान काढली. ही आहे रांगोळी महाराज आणि मच्छिंद्रनाथ असे रांगोळी आहे, खूपच सुंदर आहे. आणि वन वनदेवी ईश्वर के गण, छानच सजावट आहे सगळीकडे.
किल्ल्याचं
मस्त चला. गिरनार दर्शन, नर्मदा उत्तर वाहिनी दर्शन मस्त.
तिकडे पण घेतली योगाला शेकडे बेकडे तिकडे गेलती.
ही सगळी गेलेली ना.
अण्णाला काढला का नाही व्हिडिओ?
गेलती तिकडे, तो अण्णा काढते.
अण्णाने काढला अण्णाचा.
मस्त फोटो लावले, एक आठवण यात्रेला गेल्याची. हे सगळे फोटो आहेत. रांगोळीचा पण फोटो काढला. चला
अगं संध्याकाळी काढतो याची पहिला.
चला. तरी आमच्या घरी पण अधिष्ठान आहे कानिफनाथांचं आणि हे औदुंबराचं झाड आहे. त्यात आम्ही आज रांगोळी काढली माझ्या जावेने आणि मी दिवे लावले. बघा एवढं मोठं औदुंबराचं झाड आहे. आता नैना आले, भाची आहे माझी, ती आता पाय पडायला आले देवीच्या.
तो वड्यांचा पीठ तुझे वाहन कर बसा. ये मी बांधू ये बाय.
आणि आम्ही आता चाललोय मंदिरात.
ती बोलते तू माझ्याकडे
तर ताई पण आल्यात दर्शनाला. आणि आमच्या घरी कानिफनाथांचं आस्थान आहे, त्यासाठी ताई पण पाय पडण्यासाठी आल्या.
तर बोलते मग फ्लावर बटाटा करते.
कोबी किती लागली?
हे बघा, आमची मामी पाया पडते.
चपात्या करायला बायका आणली. आई जमते ना या कशा जमते त्या तिथं मग दुसऱ्या बायका आणली.
आणि हे आहे आमच्या कानिफनाथांचं आस्थान.
केली का नाही ना मी? बाबा लवकरच पळाल्या. त्यांनी आयडी बिडी बनवले बऱ्याच जणांना.
आणि हे ताईत आहे. नमस्कार मंडळी, तर मी बोलते पनवेल शहरातून जागृती भोईर आणि NJ Bhoir या यूट्यूब चॅनलवरून बोलते. तर आम्ही आता चाललो आहे मठात. मठात दत्त जयंती आहे, तिथं दत्तांचा जन्मोत्सव असतो आणि महाप्रसाद पण असतो. त्यासाठी आम्ही आता मठात चाललो आहे.
राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
नाही ना जरा ये जरा.
येते येते.
हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 कृष्ण राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे कृष्ण.
गेल्या. सकाळी पण गेलता.
पार्वती पते हर हर महादेव. अन्नपूर्णा माते.
मला पण नाही आवडत खरंच सांग.
हे बघ, हे बघ, पळतात बघ. आता आल्यात आमच्या ताई, या शिरवण्याला असतात, या आता आल्यात मोठ्या.
थोडी थोडी गर्दी कमी करायची. मॉनिटर लाईनचे
आणि इथे बघा ही महाप्रसादासाठी किती लाईन आहे. एवढी महाप्रसादासाठी लोक इथं येतात दत्त जयंतीला. <laughs> ही सगळी आमची मंडळी इथं बसल्यात. आले सगळे आमच्या नंदा. <laughs> या आहेत भारतीताई, या त्यांची सगळी मंडळी आहे.
दर्शन, लाईन पूर्ण भरून घे, लाईन पूर्ण भरून घे ती. चला चला, लाईन मॉनिटर आपली आपली लाईन भरून घ्या.
आणि हे सगळे जेवण बनवणारी मंडळी.
एक एक लाईन पूर्ण केल्यावर दुसरी लाईन चालू करा.
हे बघा किती बादल्या भरल्यात जेवणाच्या.
दीपक जाधव दादा, कोणालाही सोडू नका. चला, महाप्रसाद घेऊन झाला असेल त्यांनी गर्दी कमी करा. ज्यांचा महाप्रसाद घेऊन झाला आहे त्यांनी गर्दी कमी. दीपक जाधव दादा, तिथून कोणालाही सोडायचं नाही. महाराजांनी वॉर्निंग केली आहे, बाहेर जाण्याच्या मार्गावरनं कोणालाही सोडू नका. महाराजांना जाऊन भेटा.
आता आम्ही जेवायला बसलोय आणि एवढी लाईन असते. विजयश्री पण आहे सगळे.
मॉनिटर आपापली लाईन पूर्ण करून घ्या.
आवाज काय
साहेब यांचं नवनाथ मंदिरातर्फे हार्दिक स्वागत.
ताटं पुसून पुसून दमल्यात या बघा दोघी. किती ताटं पुसली तुम्ही? हे बघ, हे बघ, दमल्यात जसे का मांडीवर गेले. जेवढ्या वाढून दमल्यात या. आणि आत्ता आलो आम्ही मठातून, कपडे चेंज करून झाले माझे आणि वाजलेत रात्रीचे बारा. आणि जेवणाच्या पंक्ती वाढून थोडं थकलो आम्ही आता. आणि चला, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमो आदेश.